झाली दिवाळी एकदाची आणि लागा आता आपापल्या कामाला. तर त्या पद्धतीनं मी पण माझ्या कामाला लागले. तर म्हणलं आता दिवाळी झाली, दिवाळीचा आराम झाला, फराळ खाऊन झाला, सगळं झालं, आता चला लागू आपल्या आपल्या कामाला. कसं असतं, कुठलीही गोष्ट आपण किती आधी घोकतो प्रत्येक वेळेस की दिवाळी आली दिवाळी आली, तर बघता बघता कसे दिवस जातात ना ते पण कळत नाही. तर नमस्कार, मी सीमा आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की देवीची साडी म्हणजे जे आता पुढचा महिना येईल तर तो मार्गशीर्ष महिना असेल, उपवास गुरुवार करतो आणि पूजा मांडतो, तर गुरुवारची पूजा जी असते तर त्या पूजेसाठी जी आपण साडी देवीला म्हणजे एक मुख नारळावरती मुखवटा लावून आपण त्याच्यावरती खाली अशी साडी एखादी कळशी किंवा असं आपल्या पद्धतीनं जसं ठेवून आपण मांडतो पूजा, तर ती देवीची साडी कशी शिवायची हे अगदी सोप्या पद्धतीनं आणि घरच्या घरी होईल. आणि आजकाल तर बऱ्याच म्हणजे मैत्रिणींकडे मशीन तर असतेच घरी, मग तुम्ही पण ही साडी घरच्या घरी तुमच्या सोप्या पद्धतीनं शिवू शकता, अशी मी सोपी पद्धत सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, मी हे असे काठाचं कापड घेतलेलं आहे, काठाची साडी होती, नवीनच साडी आहे ही, काही जुनी नाहीये. शक्य झालं तर म्हणजे नवीनच कपडा वापरायला पाहिजे म्हणून मग. आणि हे आपल्याला जे साडीच्या खाली जे प्लेट्स पाडायच्या तर त्यासाठी हे कपडा घेतलेला आहे. तर हा जो या जी कपड्याची लांबी आहे तर ते म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. समजा तुम्हाला खूप जास्त प्लेट्स पाहिजे असतील, असा खूप घेर पाहिजे असेल ना तर तुम्ही तसं वाढवू शकता. पण मी हे बत्तीस इंच घेतले, शिवून तीस इंच होईल, म्हणजे एक मीटरला कमी आहे थोडंसं. आणि ही जी आपण असे वरच्या साईडनी ओढणी टाईप असं जे पांघरतो तर तशा पद्धतीनं हे आणि ही लेस पण आहे. तर चला आता हे पाहूया. हे जे एक्स्ट्राचं कापड वगैरे होतं वरच्या साईडने थोडंफार ते कट करून घेतलं. तर आता ह्याला सिंपल छोट्या छोट्या अशा ना प्लेट्स पाडून घ्यायच्या. आता पहिले ही जी साईडची बाजू आहे तर याला आपण असं डबल फोल्ड करून टीप मारून घेऊया, म्हणजे हे जे दोरे आहेत ना तर ते दोरे निघणार नाहीत, बाहेर असे दिसणार नाहीत. बघू शकता अशा पद्धतीनं ही आपल्याला टीप मारून घ्यायची. आता आपण याला प्लेट्स पाडूया.
बघू शकता हे मी अशा सरळ प्लेट पाडल्या आणि असं सोडलं की कसा ह्याचा गोलाकार तयार होतोय. आणि ही जी दुसरी साईड होती तिथं पण आपण असं फोल्ड करून घेऊया टीप मारून. तर इथं आपण आता एक पट्टी जोडून घेऊया वरती, म्हणजे हे जे आपले दोरे वगैरे आहेत ते आपले साडी अशी फिनिशिंग मध्ये दिसेल. खूप सोपी आहे, प्रत्येक मैत्रीण प्रत्येक ताई घरच्या घरी बनवू शकतात, या पद्धतीनं तुम्ही बनवू शकता. तर हे बघा आता हे एवढं हे जे आपल्या प्लेट्स पाडून जेवढं डिस्टन्स तयार झाले तेवढा थोडंसं जास्त असं मी हे काठाचंच कापड घेतले, म्हणलं हे काठाच्या त्याची वरती एक छोटी पट्टी टाकूया म्हणजे ते चांगलं दिसेल. आणि काठ पण थोडेसे शिल्लक होते तर तीच पट्टी टाकूया. तर हे उलट्या साईडने घ्यायचं पहिले सुरुवातीला आणि याला जोडायचं. ह्याचे पण आपल्याला सुरुवातीचे जे काठ आहेत ते असे फोल्ड करून घ्यावे लागतील. ही पट्टी तुम्ही छोटी मोठी आकारात बनवू शकता. तुम्हाला जर थोडीशी अजून उंची वाढवायची असेल तर या पट्टीमध्ये पण वाढवू शकते, पण शक्यतो खूप मोठी पण नाही चांगली दिसत, आपण मीडियमच ठेवूया. तर हे बघा मी वरच्या साईडने काठ मुद्दामच कट केला नाही, म्हणजे मी मोजून पण घेऊ शकत होते, पण म्हटलं बघूया फोल्ड केल्यानंतर किती चांगलं दिसतंय ते, केवढी किती पट्टी ठेवल्यावर ते छान वाटेल किंवा आपल्याला कमी जास्त करता येईल, म्हणून मी हे कट करून घेतलं नाही. तर बघू शकता हे थोडीशी अशी एकदम थोडंसं फोल्ड केलं तर ब्रॉड होते, परत अजून जर थोडंसं याला अजून फोल्ड केलं तर अशी छोटीशी होती. तर आपण याला ना छोटीच पट्टी करूया, मोठी नको, कारण खाली पण काठ आहेत मोठे, मग इथं पण, कारण हे जो हा जो कलर आहे तो थोडासाच आहे, जर खूप मोठं जर केलं तर हे एवढं दिसणार नाही छान, त्याच्यापेक्षा आपण ना याला छोटीशीच पट्टी ठेवूया. हे जे आपण वरच्या साईडने याची पट्टी फोल्ड केली तर त्याच्या खालच्या साईडलाच एक आपण छोटीशी लेस लावूया, म्हणजे अजून थोडासा लुक आणखीन छान येईल. हे ऑप्शनल आहे, आपल्या आपल्या आवडीनुसार लावू लावली तरी चालते, नाही लावली तरी चालते. तर हे आपण थोडंसं मोठं पण घेऊ शकता, पण मी जास्त मोठं घेतले नाही, तर ह्या पट्ट्या दोन असे काढायच्या आहेत आणि याला असं फोल्ड करून याला आपण टीप मारून घेणार आहोत. म्हणजे हे आपण साईडनी बांधायला, आपण जे नारळाला बसवणार आहोत तर त्याला बांधायला आपल्याला हे दोरी बनवायची.
तर हे बघू शकता, याच्यामध्ये जो हा ओपन भाग आहे याच्यामध्ये आपण याला घालूया आणि मग याच्यावरतून टीप मारू, म्हणजे ह्याचे जे दोरे ते निघणार नाही. तर अशा पद्धतीने ही बघा, मी ही काठाची ओढणी तयार केली. फक्त एक साईडनीच टीप मारली, या साईडनी तर काठ होते त्यामुळे ह्याला काही दुसऱ्या साईडनी टीप नाही मारली. आणि हे असं फोल्ड केली आणि हे असं ओढणी तयार झाली. तर आता मी ही तुम्हाला नारळावरती घालून दाखवते. हे बघू शकता, मी ही या आकाराची कळशी घेतली आहे. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती तुम्ही घेऊ शकता. आणि हे नारळ हे घरचं नारळ आहे, त्यामुळे तुम्हाला कदाचित हे हिरवं हे हिरवं दिसते. आणि ही बघा, आता ही जी आपण साडी शिवली आहे तुम्ही असे इथं पण बांधू शकता आणि इथं आपला जो मुखवटा जो येणार आहे देवीचा तर तो मुखवटा राहील. आणि किंवा मग तुम्हाला जर असे खाली बांधायची असेल तर तुम्ही इथं कळशीच्या इथे पण बांधू शकता. ह्याचे थोडेसे काठ वरती आहेत त्यामुळे हे थोडेसे काठ दिसतेत, म्हणून काठ दिसू नयेत म्हणून हे आपण अशा पद्धतीने इथे बांधू शकतो. बघा या म्हणजे मी हे कळशीचं माप पण घेतलं नव्हतं, अंदाजेच शिवलं होतं, तर एकदम ॲक्युरेट आणि परफेक्ट बसलेली आहे. आणि हे अशा पद्धतीनं आपण याच्या प्लेट्स थोड्याशा सेट केल्या की होऊन जातं. आणि इथं मग आपण हे ज्वेलरी वगैरे घालतो आणि ही अशा पद्धतीची ही ओढणी बघू शकता, किती सुंदर दिसत आहे. अगदी सोपी आहे, थोड्याच वेळात आणि म्हणजे एक लय झालं पाच दहा मिनिटांमध्ये तुम्ही पण घरच्या घरी शिवू शकता. इथं मस्त मुखवटा घातला की आपली देवीची साडी ही तयार आहे. बघू शकता एकदम छान आणि लेस लावल्यामुळे तर अजून छान दिसत आहे. ही तयार झाली आपली देवीची साडी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि त्यासोबतच आपल्या आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.